बूच, सेबी, अदानी समूहानं हिंडनबर्गचे आरोप फेटाळले. सर्व आरोपांची चौकशी झाल्याचं स्पष्टीकरण. गुंतवणूकदारांनी शांतता राखण्याचं आवाहन. एकशे तेरा मतदारसंघात मराठ्यांची मतं निर्णायक, जरांगेंचा दावा. भुजबळ म्हणतात, जो ओबीसीच्या विरोधात त्याला सोडायचं नाही. पुणे जिल्हा परिषदेकडनं साडेतीनशे शिक्षकांच्या घटस्फोट आणि अपंग प्रमाणपत्रांची तपासणी. खेडकर प्रकरणानंतर जाग, बोगसगिरीचा संशय. पूजा खेडकर प्रकरणी आज दिल्ली हायकोर्टात सुनावणी. अटकपूर्व जामिनावर सकाळी अकरा वाजता पार पडली सुनावणी. नाशिक ग्रामीण एसपीच्या घरात सहा ते सात जणांच्या चंदनाच्या झाडाचा चोरीचा प्रयत्न. घराच्या सुरक्षा रक्षकांमुळे चोरट्यांचं पलायन. कृष्णेच्या नदीपात्रात रंगला होड्यांच्या शर्यतीचा थरार. तेरा संघांचा सहभाग. कवठे पिरांच्या बोट क्लबची बाजी. दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त श्री क्षेत्र भीमाशंकरसह ठिकठिकाणी भक्तांच्या दर्शनासाठी रांगा. महाकाल मंदिरातही महादेवाच्या पूजेसाठी गर्दी. बिहारच्या जहानाबादमध्ये धार्मिक कार्यक्रमात पुन्हा चेंगराचेंगरी. तीन महिलांसह सात जणांचा मृत्यू. आकडा वाढण्याची भीती. कर्नाटकात तुंगभद्रा धरणाचा दरवाजाच वाहून गेल्यानं आंध्र, उत्तर कर्नाटकात पूरस्थितीची शक्यता. लाखो जणांचा जीव टांगणीला. उत्तर भारतात पावसाचा धुमाकूळ. तीस जणांचा मृत्यू. दिल्ली, युपी, राजस्थान आणि पंजाबला सर्वाधिक फटका. जम्मू काश्मीरमधल्या एन्काउंटरमध्ये मृत्यूचा आकडा तीनवर. दोन जवान शहीद, एका नागरिकाचा समावेश. लेबनॉनचा इस्रायलच्या उत्तर भागात रॉकेट हल्ला. कुठलीही जीवितहानी नाही. गाझात इस्रायलचे हल्ले कायम. पॅरिस ऑलिम्पिकची सांगता. फक्त सहा मेडलसह भारत एकाहत्तराव्या स्थानी. चीन, अमेरिकेचा दबदबा कायम. पाकिस्तान भारताच्या पुढे.